कोण? रेणुका माता. या पतिव्रता होत्या, पण थोडं पतिव्रत भंग झाल्यामुळं या पतिव्रतेच्या यादीत त्या पतिव्रतेचं नाव आलं नाही. झालं असं, वैतरणा नावाच्या नदीच्या काठावरती त्यांचा आश्रम होतं. आता ही नदी कुठं आली? जी गोदावरी जिथं प्रगट झाली तिथूनच उलट्या बाजूनी ब्रह्मगिरीपासून उलटी जी वाहिली तिचं नाव वैतरणा आहे. आणि त्या वैतरणाच्या काठावर यांचा आश्रम होतं. रोज ती पाणी आणायला जायचं. कोण? रेणुका पाणी आणायला जायची. हांडा नेत नव्हती, पण हांडाभर पाणी आणायची. कळलं का नाही तुम्हाला? जाऊ दे, आता आज मी काहीच विचारणार नाही. हांडा नेत नव्हती नदीवर पाणी आणायला, पण हांडाभर पाणी आणायची. काय म्हणतील कसं काय बुवा? त्याचं कारण असं, ती होती पतिव्रता. आणि ती पतिव्रतेच्या पुण्याईमुळं बाबा कशात पाणी आणायची ती? तुम्ही बरोबर खुणवलं बघा, पदरात. हा, ती पदरात पाणी ओतायची आणि पदरातून पाणी गळतच नव्हतं. का? ती पतिव्रता होती आणि तिचे वस्त्र सुद्धा पतिव्रतेचे होते. तुम्ही रामायण ऐकलंय, सीतामाईला अनुसया मातेने पुढच्या काळामध्ये तुझे वस्त्र मलिन होऊ नये म्हणून मी हे वस्त्र देते, हे घाल, हे अमर वस्त्र, हे कधीच मलिन होणार नाही. याला पतिव्रतेची ताकद म्हणतात, कारण अनुसया माता पतिव्रता होत्या. तिच्या त्या साडीमध्ये तेवढी ताकद होती बघा. आणि ती पाणी त्याच्यात ओतायची आणि ती घरी घेऊन जायची, ताट नाही काय नाही. पण एक दिवस तिथं काय झालं, इंद्र दरबारीचे काही असणारे देवलोकीचे असणारे देव आंघोळीला आले आणि जलक्रीडा करायला त्या नदीवर आले आणि ही तिथं पाणी भरायला गेली. सहज मनात विचार आला, म्हणले हे किती सुंदर पद्धतीने जलक्रीडा करतायत, अशाच पद्धतीने किती आणि किती सुंदर म्हणले देव. असा सहज शब्द तोंडातून गेला. एवढा शब्द तोंडातून गेल्यामुळं आपल्या नवऱ्या व्यतिरिक्त जी बाई परपुरुषाचं कौतुक करते तिचं सुद्धा पतिव्रत भंग होतं. आणि झालं आणि लागलं पाणी पदरातून निघून जायला. आता काय करावं, पाणी गळायला लागलं. जमदग्नी ऋषीनं पाहिलं, हा पाणी गळतंय याचा अर्थ तुझ्या पदरातलं पाणी निघून जातंय, याचा अर्थ तुझ्याकडून पतिव्रत भंग झालं. सांग तू काय कुकर्म केलं. हात जोडले, सांगितलं. काय झालं माहितीये का, ते जमदग्नी ऋषीना थोडे जरा शांत होते माझ्यासारखे, त्याच्यामुळं थोडं उलट झालं का, रागीट होती रागीट. ते म्हणले, बघ इमाने द्वारे सांग काय केलंय तू, त्या ज्या अर्थी तुझ्या पदरातून पाणी खाली निघून जातोय त्या अर्थी काहीतरी तर घडलंय, पटकन सांग. ती म्हणली काहीच नाही, मी एवढंच म्हणले स्वर्गातले देव किती सुंदर आहे. म्हणले असं का, तुझ्या मनात अशी इच्छा आली काय? म्हणले आता तुझ्याकडे पाहतो. पोराला आवाज दिला, तो पोराला आवाज दिला आणि पोराला सांगितलं, वसू ही तलवार घे आणि तुझ्या आईचं मुंडकं उडव. पोराच्या हातात तलवार दिली आणि पोरानं आई समोर पाहिलं. बापाची आज्ञा पाळावं वाटली, ब्राह्मण घराणं होतं, पण मातृवध म्हणजे ब्रह्महत्या, आता काय करावं. आणि ज्या आईनं जन्म दिला तिला मारायचं म्हणजे कुठं पाप फेडायचं, कारण आईचे उपकार खूप असतात ना. आई ग थोर तुझे उपकार, आई ग थोर तुझे उपकार, जन्म देऊनी केले कृतार्थ, जन्म देऊनी केले कृतार्थ, देऊनी थोर मला संस्कार, आई ग थोर तुझे उपकार, असोनी माझा स्वभाव व्यर्थ, असोनी माझा स्वभाव व्यर्थ, परिमिलाडके तुझे अपत्य देऊनी थोर मला संस्कार, आई ग थोर तुझे उपकार. रडायला लागलं. म्हणलं बाबा ते माझ्याकडून होणार नाही. दुसऱ्याला सांगितलं विश्वावसू मग तू आईला मार. तो सुद्धा म्हणला मी आईला मारू शकत नाही, माझी आई कुरूप असू द्या, माझी सावळी असू द्या, कशी असू द्या, आणि आपुली माय कुरूप जरी होय, जी जे ते न होय स्नेह कुरे की, पण तिच्या इतकं प्रेम जगात आमच्यावर कुणी केलेलं नाही, आम्ही आईला मारू शकत नाही. सावळी हो माझी आई मला किती हो प्रेम देई, सावळी हो माझी आई मला किती हो प्रेम देई, विजला हा नंदादीप कशी जाऊ मी मंदिरी, विजला हा नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी. ऐका, नाही मारू शकत, त्यांनी पण मारलं नाही, विश्ववसूने मारलं नाही, बृहद भानूने मारलं नाही, बृहद करण्यात एवढा दृष्टांत मला नीट संपू दे, मी थांबतो. ऐका.